Audio Jungle.
शांतीलाल संघवी आय इन्स्टिट्यूट आणि तरुण उत्साही मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने माघी गणेशोत्सवानिमित्त मुंबईच्या करी रोड लोअर परेल भागामध्ये इथे अ, दृष्टी मोफत अ, मोतीबिंदू आणि नेत्ररोग निदान असं शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे आणि त्यानिमित्ताने आज आपण इथे आलेलो आहोत. आणि अ, ही सगळी टीम आपल्याला दिसते आहे ती संघवीची आणि अ, तरुण मित्र मंडळाची. तर आपण बघूया अ, त्यांचे अ, पदाधिकारी आपल्यासोबत आहेत, आपण त्यांची ओळख करून घेऊ आणि त्यांच्याकडनं जाणून घेऊ आजच्या या उपक्रमाबद्दल.
माघी गणेश मंडळाचा सेक्रेटरी शांताराम तुरळकर व आमचे कार्याध्यक्ष स्वप्नील येणेकर, तसेच मंडळाचे आमचे तरुण उत्साही मंडळाचे अध्यक्ष अरुण भाऊ चिपळूणकर, तसेच आमचे माजी माजी अध्यक्ष दीपकजी मोरवणकर आणि आज आम्हाला इकडे शांतीलाल संघवी इन्स्टिट्यूट मुंबई यांनी जो आजचा जो कार्यक्रम आम्ही जो आयोजन करून दिला आहे त्याबद्दल मी सर्व या संस्थेचे आयोगाचे मी सगळं सर्वांचे धन्यवाद मानतो. आणि ज्यांनी ज्यांनी आम्हाला जो सहकार्य केलेला आहे आजच्या कामासा कार्यक्रमासाठी त्या सर्वांचे, सभासदांचे, तसेच आमच्या मंडळाचे कार्यकर्ते, मंडळाचे हितचिंतक या सर्वांचा मी आभारी आहे.
इथं अठरा तारखेचा पण उल्लेख केला.
असाच असाच सहकार्य आम्हाला दरवर्षी सर्वांचा लाभो.
अठरा अठरा तारखेचा उल्लेख करा. अठरा तारखेला
आणि त्याच्यानंतर आठ अठरा तारखेलासुद्धा आमचा कॅन्सरचा आम्ही इथं म महिलांसाठी कॅन्सरचा कार्यक्रम आयोजन केलेला आहे. त्यासाठी सुद्धा सर्व महिलांनी इथं सहभाग घ्यावे. विभागातील जेवढ्या महिला जेवढ्या महिला आहेत त्यांनी या कार्यक्रमाला सहभाग घ्यायचा आहे. तसंच आमचा माघी गणपतीचा कार्यक्रम जो एक तारखेला एक ते पाच तारखेपर्यंत जो आमचा कार्यक्रम आहे त्या पा कार्यक्रमाची आमची रूपरेषा सांगतो की या कार्यक्रम आमचा मुलांनी जो साजरा केला आणि आज एवढा उत्सव मोठा झालेला आहे की अकरा वर्ष या उत्सवाला झालेले आहेत.
एक तारीख मध्ये
आणि या उत्सवासाठी आम्हाला सर्वांचा सहकार्य असतं. पोलीस स्टेशन यांचासुद्धा आम्हाला सहकार्य असतो. असं सर्वांच्या सहकार्याने हा पा पाच दिवसाचा जो उत्सव आमचा आहे तो आनंदीमय आनंदीमय साजरा होतो आणि या उत्सवाला कुठल्याही गालबोट लागत नाही. असाच दरवर्षी आमचा कार्यक्रम हसत खेळत साजरा होतो. त्यामुळे या कार्यक्रमाला सर्व आमच्या विभागातले सर्व मंडळी या कार्यक्रमाच्या महाप्रसादसुद्धा आमचा पाच दिवस असतो, त्या महाप्रसादाला सुद्धा ते आपले येतात आणि या विभागाचा आमचा नऊशे हजार महाप्रसादाला येऊन जातात. धन्यवाद.
धन्यवाद सर. आपल्याबरोबर अ, म- अजून कोण मंडळाचे अध्यक्ष अरुणभाऊ चिपळूणकर आपल्यासोबत आहेत.
आज या
तर अ, अगदी थोडक्यात आपली भूमिका मांडा.
आज या ठिकाणी मला अभिमान वाटतो की विभागामध्ये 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 आम्ही जास्त प्रमाणात आमच्या मंडळाचंच नाव आहे तरुण उत्साही सेवा मंडळ.
मोठ्याने बोल.
ह्या मंडळाने आतापर्यंत इतिहास आहे की या मंडळाला सत्तर वर्ष झालेली आहेत. या सत्तर वर्षामध्ये जास्तीत जास्त उपक्रम जे राबवतो ते आम्ही या तरुण उत्साही सेवा मंडळ राबवतो. त्यातलाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी शिबिर घेतलेलं आहे. त्या शिबिराचं आयोजन देखील केलेलं आहे, व्यवस्थितरित्या पार पडतो आहे. आणि अठरा तारखेलाही कॅन्सरचं शिबिर घेतलेलं आहे. त्या शिबिरे आम्ही यशस्वीरित्या पार करणार आहोत. असे अनेक उपक्रम आम्ही राबवत असतो. आणि एक फेब्रुवारी रोजी आपण या माघी गणपती गणपती साजरा करत आहोत. हाही उत्सव विभागामध्ये एकमेव मंडळ आता साजरा करतो आहे. त्यामुळे या उत्सवाला विभागातील बरेचसे नागरिक, भक्तमंडळी वगैरे उपस्थित दाखवतात. आणि ह्या उपस्थितीमध्ये भक्तजन यांच्याकडे कमीत कमी आठशे ते नऊशे भक्त घेऊन जातात, महाप्रसाद घेऊन जातात. हेही मोठा आम्हाला आशीर्वाद मिळतो भक्तजनांकडून. आणि अशीच सेवा करायची आम्हाला त्यांनी संधी द्यावी हेच मी आपले आभार मानतो आणि इथे थांबतो.
मार्केटिंग.
शांतीलाल संघवीचे मार्केटिंग हेड प्रशांत नाईक आपल्यासोबत आहेत. तर आपण त्यांच्याकडनं ह्या कार्यक्रमाला मिळालेला मिळालेला आजचा प्रतिसाद आणि भविष्यात या विभागात त्यांना एक वेगळी चालना या निमित्ताने मिळते, तर जाणून घेऊया त्यांना काय वाटतंय.
आज या ठिकाणी शांतीलाल संघवी आय इन्स्टिट्यूट वडाळा मुंबई व तरुण उत्साही सेवा मंडळ बीडीडी चाळ लोअर परेल यांच्या संयुक्त विद्यमाने आज संपूर्ण नेत्ररोग निदान कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. सर्वप्रथम मी तरुण उत्साही सेवा मंडळांचं खूप खूप आभारी व्यक्त करतो की त्यांनी ही सेवा देण्याचं कार्य या ठिकाणी या ठिकाणी आयोजित करण्यात आलं, तर त्यासाठी खूप खूप धन्यवाद. तर या शिबिरामध्ये जे ज्यांना नो डोळ्यांविषयीचं विविध आजाराविषयीचं जो काही निदान आहे तो प्रमुख उद्दिष्ट घेऊन आपण या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी आपण आतापर्यंत जवळपास एकशे पंच्याहत्तर लोकांची नेत्र तपासणी या ठिकाणी आपण केलेली आहे. त्याच्या त्यामध्ये जवळपास पस्तीस ते चाळीस रुग्णांना मोतीबिंदूचं निदान झालेलं आहे, ज्याच्यासाठी आम्ही पुढील उपचारासाठी आम्ही शांतीलाल संघवी नेत्र संस्थान याकडे आम्ही त्यांना रेफर केलेलं आहे, ज्याच्यावरती त्यांना आम्ही मोफतमध्ये त्या मोतीबिंदूचं जो काही ऑपरेशन आहे, त्यांचं लेन्स असेल तो सगळं आम्ही मोफतमध्ये त्या ठिकाणी आम्ही त्यांचा उपचार करणार आहोत, जेणेकरून त्यांचं भविष्यामध्ये त्यांची नजर चांगली राहो आणि त्यांचं आरोग्य पुन्हा आणखी चांगलं बनो, याच्यासाठी आम्ही या ठिकाणी कार्य करतोय. त्याचबरोबर मोतीबिंदूच्या व्यतिरिक्त जे दुसरं कॉर्निया असेल, ग्लोकोमा असेल, डायबिटीज आज ही खूप मोठी समस्या झालेली आहे. तर या डायबिटीजमध्ये मुळे डोळ्यांवरती खूप मोठा परिणाम पडतो. डोळ्याचा आतील पडदा या ठिकाणी खराब होण्याची शक्यता असते. तर यावरती सुद्धा आम्ही या ठिकाणी इथल्या रुग्णांना आम्ही शांतीलाल से सांगवी नेत्रसंस्थांमध्ये आम्ही त्या ठिकाणी उपचारासाठी पुढे पाठवण्यात आलेलं आहे. तर जवळपास आम्ही एकशे बत्तीस लोकांना आम्ही पुढील उपचारासाठी शांतीलाल सांगवी नेत्रसंस्थान वडाळा या ठिकाणी आम्ही पाठवण्या पाठवलेलं आहे, जे की पुढं ते उपचार घेतील आणि त्यांची जी काही दृष्टी आहे ती दृष्टी अबाधित ठेवतील.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
Audio Jungle.